तसेच आमच्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माननीय गवळी साहेब यांचे स्वागत माननीय सरपंचांनी करावे अशी विनंती करतो. घ्या, तिकडे घ्या, सरपंच. माननीय शाखा
बस झालं, बस, बस, बस. मीच बोलतो, चला. आज मोखाडा तालुक्यातील विविध ठिकाणी ओशेरा, शिवली, सातुर्ली, खोच आणि कोशिमशेत या ठिकाणी आपण पहिल्यांदाच पालघर जिल्ह्यामधल्या, संपूर्ण जिल्ह्यामधले एका गटात सगळ्यात जास्त ग्रामपंचायत कार्यालय आणणारे आमच्या जिल्हा परिषद सदस्या सारिका निकम, सभापती युवराज गिरंदेले आणि सर्व टीम आणि मी खूप प्रयत्न करून या गटातल्या प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालय नव्हे, याच गटातल्या नाही तर पुढच्या टप्प्यामध्ये आपण पूर्ण या तालुक्यातल्या चांगल्या ग्रामपंचायत, सुसज्ज अशा ग्रामपंचायत आपण माझ्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत होतात, याचा मला अभिमान वाटतो. काही काही ठिकाणी तर ग्रामपंचायत कार्यालय आहेत. मी फक्त सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक संपूर्ण बॉडीला एकच सूचित करू इच्छितो, इथं पाणी आहे, मार्चपर्यंत हे पैसे आहेत, मार्चपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यावर खर्च झाला पाहिजे. मार्चनंतर जर पैसे गेले तर आणायला खूप प्रॉब्लेम होतो, अडचण होते. एक एक वर्ष, दीड दीड वर्षे पैसे परत येत नाही. अशा अनेक ग्रामपंचायत आहेत का त्यांना असं वाटलं होतं का जाऊ दे, आम्ही पुढे घेऊ, नंतर पाहू, नंतर करू. अशा जिल्ह्यातल्या 38 ग्रामपंचायत आहे का त्याचा निधी अद्यापर्यंत आलेला नाही. ग्रामपंचायतचं कार्यालय चालू झाल्यानंतर नॉनस्टॉप चालू ठेवावं. आम्ही जेवढे पैसे दिले आहेत त्या पैशामध्ये ग्रामपंचायतच्या 15 वित्ताचे किंवा ग्रामपंचायत स्वनिधीमधले पैसे खर्च करून जर आपण अजून सुसज्ज अशी इमारत तुम्ही तयार केली, चांगली इमारत, सुसज्ज अशी इमारत, AC, त्याच्यानंतर संपूर्ण इंटरनेट, CCTV, त्याला कंपाऊंड, अशा प्रकारची इमारत होणे गरजेचं आहे आणि ती कोशिमशेतमध्ये होईल असे मी सरपंचाकडे आणि ग्रामसेवककडे अपेक्षा व्यक्त करतो. निश्चित एक चांगलं कार्यालय या ठिकाणी व्हावं. सातुर्लीमध्ये पण तसंच कार्यालय चांगलं व्हावं. थोडंसं ॲक्टिव्ह सरपंच असला आणि ॲक्टिव्ह ग्रामसेवक असला तर कार्यालय चांगलं होतं.
मी अनेक कार्यालयाचे उद्घाटन केलेले आहेत, भूमिपूजन सोहळ्या भूमिपूजन पण केलेले आहेत. मात्र माझ्या तालुक्यामध्ये जशी 5 ग्रामपंचायत कार्यालय दिलं, तसं लगतचं केळघर असेल, निहाळा असेल, नांदगाव असेल, या ठिकाणी सुद्धा आपण इमारती दिलेल्या आहेत. मी स्वतःच्या ह्याच्यानी आणि ज्या ज्या ठिकाणी उर्वरित ग्रामपंचायत आहेत त्या ठिकाणी आपल्याला आता 2 महिन्याचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये जसा आता आपला रस्ता व्यवस्थित आहे, कोशिमशेतचा आपण इकडचा रस्ता पण टाकलेला आहे, आश्रमशाळेवरचा मधल्या पुलाचा पण आपल्याला प्रयत्न आहे. गावातले रस्ते सुसज्ज झाले पाहिजे. तुमच्या ज्या जागा आहेत, प्रत्येक ग्रामपंचायत जागा आहेत, मी आता BDO साहेबांना येता येता बोलत होतो की आपण प्रत्येक ग्रामपंचायतच्या ज्या जागा आहेत तिथं आपण मोजणी केली पाहिजे. काय होतं, आपण एखाद्याची मोजणी करतो, कुठेतरी गावठाण निघतो, कुठेतरी ग्रामपंचायतचं जागा निघते, तर त्या आपल्या जागा आहेत, त्या स्वतःच्या जागा आहेत, त्याची सुद्धा मोजणी करणे ग्रामपंचायतच्या माध्यमातून खूप सोयीस्कर राहील. आणि आपल्याला कुठले वाद न करता आपलं नाव, मी खास करून सरपंच उपसरपंच यांना सांगतो, आपल्या कारकिर्दीमध्ये झालेली कामं ही भविष्यामध्ये लोक नावं घेतील अशा पद्धतीने कामं करा. हा सरपंच असताना, हे उपसरपंच असताना हे काम झालेलं होतं. शासनाची कामं असतात, शासनाच्या अनेक इमारती असतात, त्या इमारती आपण सर्व ग्रामस्थांनी चांगल्या पद्धतीने सांभाळला पाहिजे. आज समजा इथे दर्गा आहे, एखादं मंदिर असेल, त्या मंदिरात आपण चांगले जातो, तिथं पूजा करतो, तिथं सगळं करतो. मात्र समाज मंदिर असेल, शाळा असेल, अंगणवाडी असेल, बंद असले का तिथं रिकाम तिकडे पोरं जातात, तिथं काहीतरी सिडी विडे सिगारेट पितात, तिथं बिअर पिली जातं, तिथं एक चांगलं DRDच्या माध्यमातून आपण चांगलं एक इमारत आहे, ती इमारत जर दुरुस्त केली, अशा ज्या समाज मंदिर, आता जुनं जे ग्रामपंचायत कार्यालय आहे त्या ठिकाणी एखादे वाचनालय, व्यायामशाळा ह्या संकल्पना आपण केल्या पाहिजे. आपण आपल्या माध्यमातून व्यायामशाळा ग्रामपंचायत या ग्रामपंचायतच्या संपूर्ण याच्यात गाव तिथे ग्रामशाळा, आपण जशी स्मशानभूमीची, आता मी तुम्हाला कुठे स्मशानभूमी नसेल तेही सांगा, आपण तेही या एक महिन्यात आपण ते करून घेऊ. जोपर्यंत मी अध्यक्ष आहे तोपर्यंत हे केलं पाहिजे. आता खोजमध्ये मी 3 स्मशानभूमी दिल्या, एक खोजमध्ये दिली, एक फुलाच्या वाडीमध्ये दिली, एक त्या गलेवाडीमध्ये दिली. आता फक्त ती म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्मशानभूमी आवश्यकच असते. आपली लोक काय करतात, स्मशानभूमी असली तरी त्या स्मशानभूमीमध्ये प्रेत पेटवले जात नाही. इथं माझा आजोबा मेलाय मग तिथंच पेटवा, इथं माझी आई मेली मग तिथंच पेटवा, असं न करता. आणि कधी कधी काय होतं, गावागावात कातकरी समाजाची वेगळी, वारली समाजाची वेगळी, कोळी समाजाची वेगळी, ढोरकोळी समाजाची वेगळी, असं न करता शेवटी माणूस मृत्यू झाल्यानंतर, मेल्यानंतर हा एकाच ठिकाणी जाणार आहे. या जाती भीती आता पडलेल्या आहेत. एकच स्मशानभूमी, चांगली स्मशानभूमी. मी खोचला गेलो, कोळ्यांची वेगळी, ठाकरांची वेगळी, कातकऱ्यांची वेगळी, वारल्यांची वेगळी, असं न करता जशी गावात पाण्याची विहीर एकच असते का नाही? का पाण्याची विहीर समाज म्हणून असते, जात म्हणून असते? असं अजिबात न करता मेल्यानंतर आपल्याला वरती एका ठिकाणी जावं लागतं. एकच स्मशानभूमी ग्रामसभेने एक निर्णय घ्यावा का नाही? कुठल्याही समाजाची असेल, आपली स्मशानभूमी एकच पाहिजे. अशा पद्धतीने एक निर्णय घ्या, चांगले निर्णय घ्या. या ठिकाणी ग्रामपंचायतचं कार्यालय लवकरात लवकर व्हावं. आणि माझ्या याच्यानुसार मी काल मंगेशला सांगितलं होतं, खर्च करायची मी तुमच्यातलाच आहे, आपण कुठेतरी कार्यक्रम ठेवला असता. असो, या ठिकाणी थोडं रस्त्याच्या आतमध्ये न घेता रस्त्यालगत इमारत असावी असं मला वाटतं. एखादी जावा रस्त्यालगत बघा, आता आपण इथे उद्घाटन करू, पण रस्त्यालगत.
पाठीमागं.
विलास.